आणखी एक मोठी बातमी आहे. इंद्रायणी नदीवरील कुंडमळा पूल दुर्घटनेचा चौकशी अहवाल आता समोर आलाय. ZP PWDचा हलगर्जीपणा असल्याचं या चौकशी अहवालातनं समोर आलंय. जबाबदारी निश्चित केली गेली, मात्र सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला गेला नाहीये. कुंडमळा पूल दुर्घटनेमध्ये 4 जणांचा बळी गेला होता. यात लहान मुलाचाही समावेश होता. पूल कोसळण्यामागे देखभाल नसल्याचा सुद्धा ठपका ठेवण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल सध्या आपल्या सोबत आहेत. राहुल, मुळातच या संपूर्ण प्रकरणामध्ये एका लहानग्याला सुद्धा आपला जीव गमवावा लागलेला होता आणि या संपूर्ण घटनेवरचा अहवाल येतोय, त्यात खरंच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं. काय सध्याचे अपडेट्स?
ते गरजेचं होतं, कारण आता PWD आणि ZP ह्या दोघातल्या वादामुळे हा पूल अजिबात मेंटेन केला गेला नाही, जो 1992 साली उभारला गेला. ज्या पुलासाठी आता नवीन माहिती आलेली आहे की 2017 साली सगळ्याच पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासाठी 3 कोटी रुपये जिल्हा नियोजन समितीने दिलेले होते, तेही कुणी पाळले नाही. आणि संरक्षण दलाशी निगडीत असलेला म्हणजे तिथे जाण्यासाठीचा हा रस्ता होता, त्यामुळे PWDने तो बांधला आणि नंतर तो जिल्हा परिषदेकडे वर्ग करणं अपेक्षित होतं, ते काही त्यांनी केलं नाही. परिणाम काय झाला तर तो पूल हळूहळू हळूहळू न वापरण्याच्या स्थितीला गेला आणि म्हणून दोन्हीही डिपार्टमेंटला PWD आणि ZP यांना चौकशी समितीनं दोषी धरलेला आहे. परंतु पुन्हा नेहमीप्रमाणे झालंय काय की या अहवालानंतर आता SOP बनणार आहे आणि पुणे जिल्ह्यातले जेवढे 5-50 असे पूल असतील ते पूल पाडण्यासाठीची कार्य केली जाणार आहे. पण प्रश्न असा आहे की ज्या 4 जणांचा बळी गेला, ज्या 4 जणांचा, ज्याच्या छोट्याशा चिमुकल्याचा, ज्याच्या वाढदिवसासाठी हे कुटुंबीय तिथे गेले होते, त्यांना काही न्याय मिळणार नाही. कारण कुणीही आता ह्या ZP किंवा PWDच्या संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार नाही, कारण चौकशी अहवालामध्ये निश्चित झालेलं आहे की ह्या दोन डिपार्टमेंटची जबाबदारी होती, ज्यांनी ते अजिबात पाळलेलं नाही. आता ह्या SOP नंतर या पुलाच्या संदर्भात नवीन पाडकाम तर केलं जाईलच, पण या नवीन पूल बांधकामासंदर्भामध्ये जे टेंडर इश्यू झालेलं आहे ती प्रक्रिया मात्र पावसाळा झाल्यानंतर लगोलग केली जाणार आहे. हीच त्यातली एक चांगली बाब. पण पुन्हा एकदा तेच आहे की चौकशी समितीनं आपल्याच शासकीय कर्मचाऱ्यांना मात्र यातनं वाचवलंय.
नक्कीच, आणि अर्थातच अशा पद्धतीनं वाचवणं हे सुद्धा येत्या काळामध्ये कोणाच्या अंगलट येतं का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.